Wait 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 wait, थांबा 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 थांबा, काय
थोडं मागे या, कॅमेरावाला.
या साईडचा का आला? हे बोला ना. आणि आता मेन सीन चालू होईल जिथे भक्ती हसणार आहे. हिच्या लग्नात मला मिठी मारली ना, अख्खा मेकअप माझ्या कपड्याला लावला. सो आता लवकरच बिदाईला सुरुवात होईल. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही हळद बघितली हां, आणि आज आम्ही चाललो आहोत.
नेत्राने गेली नीलीची बाल्यामध्ये पण
नको दाखवू.
देखो मला पण
नेत्राच.
दे ना, मला भूक लागले.
मग भूक लागली तर तू मोठं लहान
तू बनवली आहे मम्मी आपल्याला.
शी किती तो दवना मरले.
हां, सो आज आम्ही जाणार आहोत लग्नाला. लग्न आहे आज आणि मग आज सगळ्या सकाळच्या विध्या वगैरे आहेत, त्यासाठी मम्मीला घेऊन जायचं आहे. मम्मी चल, कपडे साड्या कडल्या कोणाला कोणाला देवाच्या आणि त्या. हो बाय, माझे
मम्मी स्टॅपलरच्या पिना काय?
बायकांचा भारी ना, काही सणासला साडी भेटते, आम्हाला कोण कपडा देत नाही. हो मम्मी शेठ,
अरे तुला इकडे पण नाही निघायच्या.
हो मम्मी शेठ, मी पण इग्नोर करणार. मी जर बसतो मी पण इग्नोर करेन असंच. <laughs> काहीतरी दे ना, गावाला भूक लागली.
उठा रनिंग आता, उठा रनिंग आता.
मला नको.
<laughs> मी नाही का मम्मी
सांग ना त्याला देवाचा म्हणून नाही बाईला.
कोणला? मी तर जाऊन जेवण आता.
माझा उपवास आहे पण.
हो माहित माहित होता.
सो मी पोचलो आता भाटाळ्याला आणि इकडे काकण वगैरे बांधायचा कार्यक्रम चालू आहे. धवला ऐकायला आला, म्हणजे बहुतेक तरी काकण बांधायला चालू असेल, नाही तर मग दुसरा काय असते, नाही तर मग नांदवायचं काम, नांदवायचं ते विधी चालू असेल.
नवरा नांदाच.
चला आपण जाऊया आणि साहिल ईशा जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय चालू आहे. तर ते मामाला आरती करतायत. एकदम रिलेटेबल धवला ऐकायला भेटतो बघा तुम्हाला, एकदम रिलेटेबल.
आरतीन 500 रुपये टाकायचा पण धवला बोल बरं. आता भेटी. हा बोललो ना मी 500 रुपये. आता दुसरा भाऊ आणि परत परत तो धवलाचा अंतर आहे. धवला एकदम रिलेटेबल आहे, तुम्हाला परत एकदा ऐकायला भेटेल बघा. आई धवला बोल.
बहीण करी भावाला आरती, भावाला
दादा इथे साहिल भाऊ इकडे या. हा बस.
परत आता झेल्यावर काम डबल का. बहीण करी भावाला आरती, भावाला शेल्याची घरी टाकी. परे भाऊ बहिणीचे पाया, भावाला काशी तीर्थ घरे. बहीण भाऊ दोघ भेटी, दोघ माय मानुवती. घरी टाकी बहीण करी भावाला आरती, भावाला शेल्याची घरी टाकी. परे भाऊ बहिणीचे पाया, भावाला काशी तीर्थ घरे.
तर आता काकण वगैरे बांधायची विधी झाली आणि चाकू वगैरे देतात ते सगळं झालं. आणि तुम्हाला मी ना देतकून दाखवतो. देतकून एकदम छान बनवलं. दादा एक मिनिट हा. हे बघा.
ऑर्डर द्या.
कोणी बनवले?
त्यांना पण दाखवा जरा.
हा बघा.
छान बनवलं.
नक्की काय का फक्त फुकट फक्त बोल ना.
क्रेडिट देता तुम्ही.
त्याला माहित नाही.
फुकटचा फुटेज का तुझा फुकटचा? सो परत एकदा दाखवतो बघा तुम्हाला. हा तुमचा हिटर बाजूला घ्या. आणि ते कॅमेरावाला कॅमेरा टीम जी आहे त्यांनी मस्तपैकी भट्टी लावलेली आहे इथे. हा, मग मला देखून दाखवू द्या. आणि इकडे जेवण रेडी झाले. धवलारी आईने जेवणाचा पण धवला वाढत घेतले.
तुला एक सांगू, 3 दिवस होले ना काय लावायला नाही लागले. सगळं हाताचे.
सगळं आता तू नवर देव ना, नवर देव.
तिने मी जेवायला रेडी.
हा ना?
आता पण सगळ्यांना जेवायला पोचेल उलटा बोलतो.
आज कसं आहे, 2-3 दिवस नवर देव आहे ना, मग देवाची थोडीशी सोय होईल नंतर समजा.
देवाची थोडी सेवा सोय करू. आशीर्वाद आशीर्वाद द्यावा लागते.
<laughs>
Thank you.
हाय, आता thank you बोला ती अनिल बघा.
ए चिटू.
Thank you बाबा, जास्त आहे. थांब थांब, एवढं नको मला.
तसं नाही, तो गेला आता.
हा.
तू काही काम करी ना, नुसता ज्यूस पिवाला ना जेवायला अजून.
ठीक आहे, चालेल सर.
नंतर लग्न लागल्यावर जर नवऱ्याची बुटा तरी चोरली तर तू जबाबदार हा. हा काय त्या तुम्ही बघून जेवायचा.
त्यासाठी 5000 ऍडव्हान्स द्यावा लागतो फक्त सेक्युरिटीसाठी.
याला 5,000 द्यायचं ना, जर बुटा गेली तर त्यावेळी जवळ म्हणतील तर
यो बरे हा.
चालेल सर, डन.
इन्शुरन्स आहे, इन्शुरन्स बघा बघ.
हा, डन डन. इन्शुरन्स इन्शुरन्स वाला चालेल सर.
हा
5,000चा इन्शुरन्स काही होती क्लेम तरी तुझा बघून ठेवायचा.
तुम्ही बघून जेवता. हा पोतली घेऊन फिरायला लागेल खांद्यावर पोतली.
मागच्या सांगायचा नाही.
अजून एक मामा आहे काकण बांधायला. आणि भट्टी परत चालू केल्यानंतर तुम्हाला दिसत असेल आता कसा गोरा झालो मी.
लाव ना.
त्या गोरेपणासाठी ती भट्टी चालू करायला लागते.
जाऊ दे ना, मी शोधून भेटतो. मी घेतला तर बोल मला.
आता वाटायचं
अरे काकाला हात लावा ना आधी.
हम काकणाला लावते पहिल्या.
दौलापूर
मामा बसला पाटावरी, भासा घेतला मांडीवरी. मामा बसला पाटावरी, भासा घेतला मांडीवरी. ये रे भाषा काकण बांधू, काकण बांधू डावे उजे हाती.
इथे आता नवरा नांदवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
देवानी मंडप घाती येला, मंडपी वाजंत्री वाजती, नवऱ्या रे साईल वाला.
हे बघा इथे मध्ये नवऱ्याला बसवलाय. चला आपण जवळ जाऊन बघूया आता.
देवानी मंडप घाती. दोघी चला. आयर बयनींच येती नवऱ्या रे साईल बाला. आयर येती बयनींच ताटी सवर्णात भरती. आयर येती सोनियाच, आयर येती रुपायांच, आयर येती भांड्या कुंड्यांच. नवऱ्या रे साईल बाला त्यांची रे आयरा कोरे कागती लिवाव त्यांची आयलेला.
<laughs>
त्यांचं त्यांना वापस पाठवाव नवऱ्या रे साईल बाला. आयर येती भुयाशींच, आयर येती भुयाशींच, नवऱ्या रे साईल बाला.
हा हो भक्ती संध्याकाळी येईल.
त्यांची रे आयरा कोरे कागती आयर बाबूशांच येती
हा, इकडे बघा ताई. थांबा ताई.
तिच्या आधीच ना
ताई पुढे या ना इकडे.
त्यांची आयलेला.
बसा खाली.
त्यांचं त्यांना वापस लिवाव त्यांची आयले. आयर येती काका चुलत्यांच ताटी सवर्णास भरती.
पहिलं लावून घ्या. मागून मागून एका टाका ना, मागूनच्या एक टाका. हा बस बस बस, इकडे बघा.
आयर ती रुपायांत त्यांची पाठवाव नावर्या रे साहिल बाला आय रे ती गणल्या जल्याचा सन्मान कर
नो माखू नका.
सन्मान कर घरांच्या निंग ज्योत्स्ना
तुम्ही एक काम करा, इथं मागे थांबा ना, जी इथं बसेल ना ते अंगठी वगैरे घाला, त्याच्या गालाला लावा. प्रत्येकाच्या गालाला हळद लागली पाहिजे. जा तिथं, जा, थांबा तिथं, लावा लावा हळद लावायची असते. मागून मागून जा तिथं मागे जा. ती जागोवहिनी उभी आहे तिथे जा. जा ना पटकन. मला नाही, मला नाही. या ना दोघींना पण वाकवा ग. या करवल्या समजल्या पाहिजेत ना. करवल्या कोण बाय, करवल्या कोण? वरमाया ग बाबा, वरमाया मागल्या पजन त्यांना लाव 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 लाव. तिला लाव, तिला लाव, तिला लाव. अरे तिला पण. हा सगळ्या लाव, सगळ्या बी. मेकअप खराब करू नका नाही तर उगाच.
आता इकडे बघायचं समोर स्माइल.
सन्मान कर ग बसायाला पाठवू दे ग, बसायाला पाठवू दे ग.
समाज आता कुठेतरी झेप गेलो लागला. पहिला म्हणजे मी का करू, मी लाजतोय.
इकडे नवरा नांदवला आणि इकडे साड्या देवा देवी.
बहिणीचे येण्यासाठी भगवानी केल्या बारा राती.
काय?
मला बॉडीगार्ड होते,
रेशील का माझा बॉडीगार्ड? काय रे? चला इकडचं सगळं आटपलं, सगळ्यांना बाय बाय करत करत निघाली. आता तो घरी, मग घरी परत 2 तास मम्मी तयारी करेल.
साईडला बाबा सांगितले
तो त्याला नंतर भेटू आपण.
त्याच्या मम्मीने बोलवायला सांगले.
नको सर, नंतर भेटू आपण. सो आता मग परत 2 तास मम्मी मेकअप करेल, मग त्याच्यानंतर परत येऊ लग्नाला. आणि मग तेव्हा सगळे येऊ आम्ही, भक्ती वगैरे पण येतील. आता सध्या जातो घरी. सो आम्ही पोचलो आता नवघरला आणि ते आले आले आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर उरलेत. हॅलो, चला मी आता, अरे कसे आहात?
हॅलो,
एक ना चलो.
<laughs> आणि इकडे गेट जवळच welcome करायला नवऱ्याचे घारे आहेत बघा.
हा एकदम मस्त.
घाऱ्यांदो कसा काय?
चला
चला तुम्हाला आईस्क्रीम दे पहिला.
आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम संपले, मोजिटो ना आता.
त्याचा दे.
आरती आईस्क्रीम, ती आईस्क्रीम खावासाठी चले. दादा कसे आहात?
अरे
काही नवघरची माणसं काही नाही, काम नाही केलं आमचं.
मामा <laughs>
मग ट्रॉफिक क्लिअर केली सुद्धा आमचं एकदम काम पत्ते झालं.
मग सो चला आपण जाऊया आतमध्ये. हो हो,
माणसाने पोचायचं लग्नाच्या
ए भाऊ आले का?
यो टाइम दिला येवाचा.
टायमाला. हा ठीक आहे मग.
टिकावा मामा, टिकावा आले सर.
हा मी त्याच संध्याकाळी आता ग्रँड एंट्री होती वर.
जयेश काय
<laughs> एक गारा दुसऱ्या गाराचा फोटो करते. <laughs>
ए भक्ती जय.
इथं मोहितो आलं आणि गुड्डू ज्या कामासाठी आली लग्नाला तो काम फायनली इथे कंप्लीट होईल.
Thank you.
बाबू काय गेला? ए ये
गुरु पहिले बस, रुपा कडे सांग.
बोलू त्याला, तो गेला.
ए एक दे रे,
जा दोन दोन जेव हातात.
दोन घे, दोन त्या बाबू ना बिजा.
<laughs> तुला लागते त्या सांग ना मम्मी.
दे मला पाहिजे तो ब्लॅक तिकडे ना मला तो दे, मी सगळ्यांना पडला.
ए घे.
हो ना,
हो ना
अरे ये.
तसं असते गाऱ्यांचा.
हे जरा मदीन मार रे बाला, मदीन जे ना.
अरे.
हा मग बघा तुम्ही आता.
लहानाची तू
हा मग
लग्नाची झाली लेकी, आता तू लग्नाची झाली. गरीब मोठा पाहून वरू, गरीब मोठा पाहून वरू, तुझे लग्नाचा विचार करू, तुझे लग्नाचा विचार करू. खाऊ तुझा साखर पुडा, खाऊ तुझा साखर पुडा, तुझे लग्नाचा मुहूर्त कारू, तुझे लग्नाचा मुहूर्त कारू. शुभ मंगल झाल्यावरती, शुभ मंगल वरती अक्षदा पडतील गडोईवरती, अक्षदा पडतील गडोईवरती. सात जन्माची बांधून गाठ सात.
सो चला आता आलो स्टेजवर, नवरा नवरीला शुभेच्छा देऊ, फोटो काढू आणि मग पुढे जाऊ कॅमेऱ्याकडे.
ताट तो ताट घेऊ का?
सो चला आता नवरा नवरीला शुभेच्छा देऊन झाल्या आणि ते आपली कॅमेऱ्याची टीम आहे, MB live ना दादा? MB live. दुपारपासून आम्ही जेव्हा कॅमेऱ्याजवळ होतो आम्हाला गरम होत होतं, कारण हीटर एक इथे एक इथे.
हीटर लावलेलं आहे इकडे बघा, आणि ह्या हीटरनेच काम होतं आमचं.
<laughs> हीटर
हीटरशिवाय आमचं कामच नाही होणार.
इथं आता त्याची भट्टी झाली, भट्टी अमरेला काढून टाकले.
आता दुपारी तरी अम्ब्रेला होता म्हणून थोडासा हीटर होता.
आता अमरेला आम्ही काढून टाकले, आता त्याची भट्टी झाली.
आता अम्ब्रेला काढला डायरेक्ट भट्टी. पण एक आयडिया भारी आहे, विधी वगैरे चालू असताना जेव्हा लेडीज गर्दी करते फक्त चालू करायचा, मेकअपला घाबरून लेडीज पळतात. <laughs> चला हो धनराज भाऊ
नक्की नक्की नक्की, शुअर, बाय.
मग बरं ना, एकदम मजेत.
एकदम मस्त. तुम्ही चिंगी भारी नसतो ती.
चिंगीला चिंगीला
हो. <laughs>
फोटो काढ मस्त पैकी.
तुला बघून रडायला लागली ती.
ती जेव्हा काल मी घेतलेला आणि तिला तेव्हा हसतो ती.
हा हिच्यावर लाडते ती.
आता हा बाबू बुवा नाही ती, बुवा नाही, आत्या आहे, आत्या, बुवा नाही, मावशी आहे, मावशी, बुवा नाही.
हा हा तो कोण
तिला वाटला बुवा आहे.
नाही
<laughs> ते भेटले मला बाहेरच आल्या आल्याच.
अरे बाबा, ते रोजचे रोज व्हिडिओ बघा ना. मला कधी दादा रात्री पण हल्दीला गेले, तुझा किती वेळा बघत होता मला. मी गेलो, दादा आला, तू घरी पोहोचला ना, तुझा रिप्लाय भेटला का दादा आता पोहोचलाय तिथं
हो लेट आला मी थोडा. हा
भेटत.
तुम्हाला भेटायला बघा कोण आली आहे. काय नाव तुझं?
त्याचा कॅमेरा काय,
रित्वी.
कॅमेरा का होत नव्हता.
आईस्क्रीम खाल्लास तू?
चिकना वरून फिल्टर बिल्टर लावून जरा
व्हेरी गुड. आणि मोहितो पिला? मोहितो पिला? ज्यूस तो आहे पिला तो पण.
फोटो काढ हो.
आणि ना तुला माहिती आहे ही भक्ती दिदी आहे ना, भक्ती दिदी पण फक्त ना आईस्क्रीम खाण्यासाठी चालले. मग विचार तिला ना.
तिचा तोंड बघ कसं तुला पहिला. हा का आईस्क्रीम खाण्यासाठी आले?
हो सर. <laughs> बच्चे मन के सच्चे.
कट्टी मी नाही बोलत तुझ्याशी, कट्टी लाव. घे कट्टी, घे घे कट्टी, कट्टी घे कट्टी.
घे माझ्याशी पण कट्टी घे. नाही तू नाही, तू तू नाही, तू घे, तू घे.
जरा असं सारखा ना माग
का?
त्याला मागे काढायचं आहे माग.
सो इथे सगळ्यांचे आता फोटो काढायचं हे चालू आहे. आम्ही पण फोटो काढतो. ए सगळ्यांचा फोटो आम्ही काढलंय, आमच्या दोघांचा फोटो.
आई मामी यो सांगते, मामीचा फोटो नको काढू.
मामी मी तुझी बाजूची आहो का नाही?
हे कुठं आमचा फोटो काढ.
आमचा कर ना.
सगळे फोटो डिलीट करायचं.
देणार नाही पडू मी.
हो. कुठे हो? किती फोटो करता तुम्ही? पाहुणे बोलते मोहितो घेवायला असं वाटते म्हणून मला घेवायला लावते नाही फिट बसते. आग पकड नाही टाकते मी फेकू मग फेकू बघा फेकते मी. ही बघा कालच्या ब्लॉग मध्ये जी चिंगी होती ती चिंगी आज परत नाचते बघा. सो इथे आता नवरा नवरीची एंट्री झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला आता इकडची ग्रँड एंट्री दाखवतो बघा. Wait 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 wait, थांबा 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 थांबा. काय
या साईडचा का आला?
सर मागे विराट सर मागे यावा. माझा डायलॉग मलाच बोल.
हे खोला ना.
बरं उभा राहा, उभा राहा, तुला मी शिकवतो बघ ना, उभा राहा. हे बघ हे दादा आहे ना, हे दादाच्या बघ इथे बघ, इथे इथं अशी बुक्की मार अशी. हा
गुड गाय. मी मारता.
उभा राहा, उभा राहा, हे बघ.
मी मारता, मी मारता.
हा तू मार, तू मार.
हा हो हो हो, हिने मारून कटाला आणले मला आधी.
ए भाऊ त्यांना दे.
अरे.
अभी इधर मागतोय थोडा.
जना बाय बाय कर मला. Bye bye.
मामाला बाय कर.
ये ये माझ्याकडे ये. Bye bye bye. <laughs> चालली तू? Bye bye.
या आमच्याकडे.
नक्की नक्की. तर चला रिसेप्शन वगैरे आटपला आणि नवरा नवरी फायनली निघाले. कुठे गेले? हा, फायनली नवरा नवरी निघाले आणि आता मेन सीन चालू होईल जिथे भक्ती हसणार आहे. हिच्या लग्नान मला मिठी मारली ना, अख्खा मेकअप माझ्या कपड्याला लावला. सो आता लवकरच बिदाईला सुरुवात होईल. साहिलला सांगता, साहिलवर रडाचा असते. गुड सॉरी.
त्याने ऐकलं तर तो हसतोय, त्याने ऐकलं तो हसतोय.
आता साहिलला सांगता बरं, जेव्हा बिदाई चालू होईल ना तेव्हा नवऱ्याने पण रडायचं असते बघा.
त्याने ऐकलं मग तो हसत होता.
असतं का? साहिलला रडायला सांग. होय, रड तू पण रड. रडायचं असतं, तू रडत नाही. रडत
नाही, तो नाही लढत, तो कसा लढेल?
नाही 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 तो
आता नाचता येणार त्याला, तिकडं.
साहिल तिकडे बघ, साहिल एकदा तिकडे बघ. 2 मिनिटं असं थांबा इकडे तिकडे.
आपाप रडशील का? आपाप रडशील,
तिथे दिला नाही तोच निघते. ए याला सांग दाव 2 मिनिटं तिकडे बघून तुला बघते.
आपाप रडशील.
बघ बघ ना, बघ तू. तुझं अयो लेडीज बघू काय तिथे. नाही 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 तो जा तुम्ही.
नाही नाही
जा, नाही रडत तो, नाही रडत, नाही रडत.
माझ्या बच्चा या या.
सो चला, लग्न आटपलं, सगळं आटपलं, डान्स वगैरे झाला आणि सगळे पाहुणे निघाले आपापल्या घरी. सगळे आपापल्या घरी निघाले. मी पण आपापल्या घरी, मम्मी पण आपापल्या घरी, मी पण आपापल्या घरी, मम्मी पण आपापल्या घरी.
मी पण माझ्या घरी चालले.
बाबा आवराची चिरनेरला जाशील, आवराच जाशील नाही चिरनेरला, नको जे.
मम्मी दाखवते माझं घर नाही का?
नवऱ्याची गाडी फिरायला गेलती.
<laughs>